भारतात हवामानानुसार आहारात बदल केले जातात. हिवाळा सुरू झाला की थंडीचा फार पटकन परिणाम शरीरावर होतो, त्यानुसार आहारात बदल केला जातो. हिवाळ्यात गरम पदार्थ खावे लागतात. आपल्या आहाराबाबत आपण हवामानानुसार पथ्य पाळलं तर आपलं शरीर हवामानाशी जुळवून घेतं. पण ऋतूनुसार आहारात बदल करण्यामागे आणखीन काही कारणं आहेत. त्यातील एक कारण म्हणजे ऋतूमुळे होणाऱ्या आजारांपासून बचाव करणं. हिवाळ्यात तंदुरुस्त राहणं, वजन नियंत्रित करणं, शरीराला संसर्गापासून वाचवणं, मजबूत प्रतिकारशक्ती असणं आवश्यक आहे. हे थोडं कठीण असतंच, पण जर तुम्ही तुमच्या आहारातून काही गोष्टी काढून टाकल्या तर तुम्ही निरोगी तर राहालच, पण आजारांपासून दूरही राहू शकता. या कोणत्या गोष्टी आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हिवाळ्यात थंडीमुळे आपण अनेकदा अशा गोष्टी खातो ज्यामुळे आपल्या आरोग्याला हानी पोहोचते. चला तर जाणून घेऊया अशा गोष्टींबद्दल ज्या आपण आपल्या आहारापासून दूर ठेवायला हव्यात. हिवाळ्यात समोसे, पकोडे, पुरी असे पदार्थ म्हणजेच काय तर तळलेले पदार्थ खाणं टाळायला हवं. वाढत्या वजनासोबत या गोष्टींमुळे कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. हे खाण्याऐवजी झिरो ऑइल पदार्थांचा समावेश आहारात करू शकता. तसेच ओव्हन बेक स्नॅक्स आणि सुपाचा समावेश तुमच्या आहारात तुम्ही करू शकता. जास्त साखरेचं प्रमाण असणारे पदार्थ, फळं हे तर तुम्ही टाळायलाच हवं. गूळ, गाजराचा हलवा आणि मिठाई हे पदार्थ हिवाळ्यात खास असले तरी त्यात साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं. जास्त साखरेमुळे वजन वाढण्याचा आणि मधुमेहाचा धोका वाढू शकतो. त्यामुळे कमी साखरेचे पदार्थ तुम्ही आहारात समाविष्ट करू शकता. हिवाळ्यात खाण्यासाठी तयार अन्न आणि चिप्स, इन्स्टंट नूडल्स सारख्या प्रक्रिया केलेल्या वस्तूंचा, पदार्थांचा वापर तुम्ही टाळायला हवा. यामध्ये सोडियमचं प्रमाण खूप जास्त असतं, जे तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवू शकतं. त्यामुळे या पदार्थांचं सेवन तुम्ही टाळायला हवं. चहा आणि कॉफीचं जास्त सेवन केल्याने शरीरातील कॅफीनचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे डिहायड्रेशन आणि झोपेची समस्या उद्भवू शकते. त्याऐवजी हर्बल टी आणि ग्रीन टीचे सेवन करा. तसेच तूप, लोणी आणि मलईच्या अतिसेवनाने वजन वाढू शकतं. कमी चरबीयुक्त दुग्धजन्य पदार्थ जसे की तोंड दूध आणि कमी चरबीयुक्त दही खायला हवं. अन्नात मिठाचं प्रमाण जरा कमीच असायला हवं. हिवाळ्यात लोणचं, चिप्स यांसारखे जास्त मिठाचे पदार्थ खाल्ल्याने रक्तदाब वाढू शकतो. त्याऐवजी फळे आणि सॅलड सारखे हलके स्नॅक्स खायला हवेत. सुकामेवा आरोग्यासाठी फायदेशीर असतो, पण तेच जर जास्त प्रमाणात खाल्लं तर वजन वाढू शकतं. दररोज मर्यादित प्रमाणात ड्राय फ्रुट्स खाल्ले पाहिजे. तुमच्या आहारात ताजी फळं, भाज्या, हर्बल टी आणि कमी चरबीयुक्त प्रथिनांचा समाविष्ट तुम्ही करायला हवा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हिवाळ्यात निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी योग्य आहार घ्या.